काय सांगाल हिंदी सक्तीच्या विषयावर?
नमस्कार, मी दिनेश आत्माराम तारमळे, शंभुदुर्ग संघटना महाराष्ट्र राज्य प्रवक्ता. शासनाने जो निर्णय घेतलेला आहे शैक्षणिक शाळांमध्ये, अर्थात पहिलीच्या वर्गापासून हिंदी सक्ती जी केलेली आहे किंवा तो निर्णय जो घेण्याचा विचार केलेला आहे, त्याला शंभुदुर्ग संघटना महाराष्ट्र राज्याचा तीव्र विरोध आहे. तो जो काही निर्णय आहे तो शासनाने रद्द करावा असं संघटनेचं म्हणणं आहे, संघटनेच्या सर्व सदस्यांचं म्हणणं आहे. खऱ्या अर्थानं आतापर्यंत आपण पाहतोय की शैक्षणिक वर्ष अर्थात पाचवीपासून आपण हिंदी शिकत असतो, पण महाराष्ट्राबद्दल जर सांगायचं झालं तर महाराष्ट्राची माय मराठी, अर्थात खरी भाषा जी काही आहे ती मराठी, आणि ती मराठी भाषाच शिकण्यासाठी विद्यार्थ्यांना पहिलीपासून ते चौथीपर्यंत तेवढा काळही पुरत नाही. खऱ्या अर्थानं त्या 4 वर्षातही खरी मराठी म्हणजे अगदी व्यवस्थितरित्या शिकता येत नाही आणि त्यांना जर अजून आपण दुसरी भाषेची जर सक्ती केली तर ना घर का ना घाट का अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळेल. अर्थात ना मराठी व्यवस्थित येईल ना हिंदी व्यवस्थित येईल. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची जी मुख्य भाषा आहे ती म्हणजेच मराठी. ती मराठी भाषा व्यवस्थित अवगत व्हावी, व्यवस्थित शिकता यावी यासाठी ज्या पद्धतीने आपण पूर्वीपासून पहिलीपासून ते चौथीपर्यंत मराठी माध्यमातून शिकत असतो आणि पाचवीपासून मग हिंदी असेल, इंग्रजी असेल, त्या भाषा आपण त्या ठिकाणी पाहत असतो, शिकत असतो. अशाच पद्धतीचं शिक्षण बरोबर आहे आणि त्याच पद्धतीने शिक्षण राहावं अशी शंभुदुर्ग संघटनेची मागणी आहे. खऱ्या अर्थानं आज गरज आहे जिल्हा परिषद शाळा टिकवण्याची आणि त्यातील पटसंख्या वाढवण्याची. आज जर परिस्थिती पाहायला गेला तर जिल्हा परिषदच्या अनेक ठिकाणच्या शाळा शेवटचे श्वास घेत आहेत, शिक्षकांअभावी, शिक्षकांवाचून किंवा विद्यार्थ्यांवाचून. ज्या तालुक्यामध्ये मी काम करतो यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आज माझ्या गावामध्ये सातवीपर्यंत शाळा आहे, 7 वर्ग आहेत. त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने कमीत कमी 4 ते 5 शिक्षकांची गरज आहे, पण कायमस्वरूपी फक्त 2च शिक्षक आहेत. आज कित्येक वर्षापासून आम्ही पाहतोय 2 ते 4 वर्षापासून 2च शिक्षक त्या ठिकाणी कायमस्वरूपी कार्य करतायत. खरं तर याच्याकडे शासनाने लक्ष द्यायला पाहिजे. आज कित्येक ठिकाणी शाळांची पडझड झालेली आहे. जर जिल्हा परिषद शाळा आपल्याला टिकवायची आहे, त्या ठिकाणी जर पटसंख्या वाढवायची आहे, तर खऱ्या अर्थानं शासनाने ह्या हिंदी सक्तीचा निर्णय घेण्यापेक्षा त्या शाळांचं सुशोभीकरण करायला हवं आणि खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी अधिक आपले पटसंख्या कशी वाढेल, अधिक अधिक विद्यार्थी प्रवेश त्या ठिकाणी कशा प्रकारे घेतील त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. एक खंत वाटते आज मनाला की ज्या तर जिल्हा परिषदच्या शिक्षकांनी तरी कमीत कमी त्यांच्या मुलांना जिल्हा परिषदच्या शाळामध्ये शिकवायला हवं ना. पण असंही चित्र काही ठिकाणी पाहायला मिळत नाही. सर्वच शिक्षक तसे नाही आहेत, पण बऱ्याचशा ठिकाणी शिक्षकही आम्हाला असे पाहायला मिळतात की ते शिकवितात जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये, मात्र त्यांची मुलं वेगळ्या शाळेमध्ये कुठेतरी शिक्षण घेत असतात. का त्यांचा जिल्हा परिषदच्या शाळेवर विश्वास नाही का?
की त्यांच्याच शिक्षणावर त्यांचा विश्वास नाही, मग असा प्रश्न निर्माण होतोय. तर शासनाने ही हिंदी सक्तीचा हा निर्णय घेण्यापेक्षा त्या शाळांची सुधारणा कशी होईल यासाठी प्रयत्न करायला हवा. कारण आजही कित्येक ठिकाणी जिल्हा परिषदच्या शाळा लोकवर्गणीतून सुशोभीकरण केलं जातंय, खंत वाटते खऱ्या अर्थानं. किंवा एखाद्या संस्थेचा आधार घेऊन आणि मग त्या शाळेचं सुशोभीकरण केलं जातंय. मग इकडे खर्च करायला शासनाकडे पैसा नाहीये का, किंवा लक्ष द्यायला वेळ नाही आहे? नको त्या गोष्टींमध्ये उगीचच लोकांना भ्रमात ठेवायचं, यापेक्षा खऱ्या अर्थानं हा निर्णय चुकीचा आहे. हिंदी सक्तीचा पहिलीपासूनचा जो निर्णय आहे तो चुकीचा आहे आणि त्याला आमची शंभुदुर्ग संघटना महाराष्ट्र राज्य पूर्णपणे विरोध करते, तीव्र विरोध करते आणि तो रद्द करावा म्हणून यासाठी आम्ही शासनाला नम्रपूर्वक आज प्रार्थना करतोय. उद्या ह्याच कारणासाठी आम्हाला रस्त्यावर यायला लावू नये अशी प्रार्थना करतोय. धन्यवाद.